नमस्कार गाववाल्यांनो, तुमचं स्वागत असा मालवणी कट्टा या चॅनलमध्ये. मालवणी कट्टा म्हणजेच मालवणी संस्कृतीचे दर्शन घडवणारी एक कोकण सफारी. चला तर मग येवा, हैसर वाईच बसा.
तर गाववाल्यांनो, आज आहे गोकुळाष्टमी. आपण गोकुळाष्टमी आमच्या मूळ घरी साजरी करतो, तर त्यासाठी गोकुळाची मूर्ती आणायला आम्ही चाललो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे की कोकणातली जी गोकुळाष्टमी असते Sindhudurg सावंतवाडीमधली, ती कशी साजरी करतात पारंपरिक गोकुळाष्टमी. या गोकुळाष्टमीत केलेली मजा मस्ती सर्वांचे दर्शन तुम्हाला आज घडणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. तर गावाला आपण पोचलो आहे सिद्धिविनायक मूर्ती कला केंद्र माझगाव येथे. सॅनिटायझर लावून घेऊया आणि आज इथे आपण इथून आपण कृष्णाची मूर्ती घेणार आहोत.
नमस्कार. गणपतीची जोरात तयारी चालू आहे.
सर्वजण व्यस्त आहेत.
आणि आमचे यंदाचे गोकुळ. हम्म. चलता योच फिक्स करूया.
आणि हे सर्व गणपतीच्या मूर्ती यंदाच्या. आणि हा आहे आपला गणपती यंदाचा. मूर्ती तयार आहे, फक्त कलरिंगचं काम बाकी आहे. अवघे काही दिवसच राहिले आपल्या बाप्पाच्या आगमनाला.
चला येतो.
चला तर मग घेऊन जाऊया आपला गोकुळ. तर गाववाल्यांनो, आपण पोचतोय आपल्या मूळ घरी. आता घेऊन जाऊया मूर्ती घरामध्ये.
तर आपला गोकुळ आपल्या घरी आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता ही सगळी संध्याकाळी होणाऱ्या पूजेची तयारी आहे. तर ही पूजेला बसायच्या अगोदर म्हणजे पूजेला बसणार आहे तो व्यक्ती पूर्ण दिवस उपवास पाळतो आणि पूजा वगैरे झाल्यानंतरच तो संध्याकाळी आपला उपवास सोडतो. तयारी तर झाली आहे, आता वाट पाहतो भटजी येण्याची. सर्वांनी हात जोडा गारण्यासाठी.
समस्त सावंत भोसले कुटुंबीय परिवार मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे तुमची यथाशक्ती यथामती सेवा चाकरी केली, मान्य करून घ्या. ही कर्म सेवा चाकरी करत असताना करून घेताना कळत नकळत काही चुका अपराध झाल्या असेल, काही गुणातिरिक्त राहिलं असेल, प्रथमतः त्याबद्दल क्षमा करा. आज या समस्त परिवार मंडळींच्या ज्या काही इष्टकामना मनोकामना असतील त्या जो जे वांछिल तो ते लाभो ह्या उक्तीप्रमाणे प्रत्येकाच्या मनोकामना इच्छा अपेक्षा आकांक्षा काही असतील सगळ्या परिपूर्ण करून द्या. त्याचप्रमाणे आज घरादारावर आलेली संकट आहेत, भविष्यात येणारी काही संकट आहेत, सगळ्या संकटांचं परिमार्जन करा. आज कोणत्याही प्रकारची अडलेली यांची कामं आहेत, अडलेली कार्य आहेत, सगळ्या परिपूर्ण करून द्या. त्याचप्रमाणे आज कुटुंबाचा चाललेला उद्योग, व्यवसाय, नोकरी, चाकरी जे काही चाललेलं असेल यामध्ये शरात सवाशीर अशी बरकत प्राप्त करून चांगल्या प्रकारचं यश, उन्नती, आर्थिक लाभ, श्रेय संपदा आदी अभीष्ट सिद्धी, सर्व दूर कीर्ती चांगल्या प्रकारची सगळ्यांना प्राप्त करून द्या. आज मुलं बाळं सुद्धा विद्याभ्यास करतायत, व्यवसायाच्या दृष्टीने प्रयत्न करतायत, त्यांनाही चांगल्या प्रकारची यशकामना प्राप्त करून चांगली कुशाग्र अशी बुद्धिमत्ता प्राप्त करून व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रकारची यशकामना अशी प्राप्त करून द्या. आज संपूर्ण कुटुंबीय मंडळींना जे काही शारीरिक व्याधी, आजार, ग्रह पीडा, दोष आहेत हे सगळे निरसन करून प्रत्येकाला शरीराकडे चांगल्या प्रकारची राखण रखवाली, चांगल्या प्रकारची वासना, चांगल्या प्रकारची कामना प्रत्येकाला प्राप्त करून द्या. आज कुटुंबीय मंडळी बाहेर गावी परगावी सुद्धा कोण राहत असतील त्यांनाही चांगल्या प्रकारचं आयुष्य आरोग्य प्राप्त करून द्या. आज या समस्त परिवाराच्या घरादारावर असणारे क्लेश, अरिष्ट, संकट, जारण, मारण, भूतप्रेतादी काही बाधा असतील, कलहादी काही बाधा असतील, सगळ्या बाधांचं निरसन करा. कोणत्याही कार्याला कामाला तुमची आठवण काढतील आपण स्वतः उपस्थित राहून सगळ्यांना शुभाशीर्वाद देऊन कृपादृष्टी सगळ्यांवर ठेवा. केलेली सेवा मान्य करा, कल्याण करा आणि परत.
प्रसाद सोडूया नको. आणि आता वाटूयात आपण प्रसाद. पाहूयात आज जेवणात काय काय आहे.
आज स्पेशल पुरी, आम्रखंड, उसळ, पालेभाजी आणि काय सांबार शिरा.
सर्वात पहिला नैवेद्य देवाला.
पटापट जेवण वाढून सुरू करूया आजच्या मेजवानीला.
चला आता विसर्जनाला लागूया.
हा, शाबास.
झाली आपली यंदाची गोकुळाष्टमी. मला कशी वाटली ती नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ आम्ही घेऊन येत राहू. चॅनलला बेल आयकॉन दाबून ठेवा.
तर मग मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. malvanikattaa या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका, जेणेकरून आमच्या सगळ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.